विशाल पाटील हे जयंत पाटील यांच्या विचारांचे वारसदार असल्यामुळं विधान परिषदेवेळी विशाल पाटलांनी नक्की मदत केली का याची शहानिशा करू, असा घणाघात विश्वजीत कदम यांनी केला आहे. विशाल पाटील यांनी विधान परिषदेवेळी आम्हाला मदत केली असेल त्याची पक्ष पातळीवर शहानिशा होईलच, मात्र विशाल पाटील हेच मुळात जयंत पाटलांच्या विचारांचे वारसदार आहेत, अशी घणाघाती टीका युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विश्वजीत कदम यांनी सांगली इथं पत्रकार परिषदेत बोलताना केली. यावेळी विश्वजीत कदम म्हणाले की विधान परिषद निवडणुकीत स्वच्छ प्रतिमा आणि निष्कलंक उमेदवार म्हणून मोहनराव कदम यांना मतदारांनी साथ दिली, त्यामुळे सर्व मतदारांचे आभार मानावे तितके कमी आहेत. या निवडणुकीत विशाल पाटील यांनी नक्की मदत केली आहे का हे तपासणं आवश्यक आहे, कारण या दरम्यान ज्या घडामोडी घडल्या त्या पाहता विशाल पाटील यांनी मोहनराव कदम यांना मदत केली का याबाबत संशय आहे. मात्र जर विशाल पाटील मदत केल्याचं सांगत असतील तर मात्र याची पक्षाचे वरिष्ठ नेते शहानिशा करतील, असा टोलाही विश्वजीत कदम यांनी लगावला. त्याचबरोबर विशाल पाटील हे जयंत पाटलांच्या विचारांचे वारसदार असल्याचा आरोपही विश्वजीत कदम यांनी विशाल पाटील यांच्यावरती केला आहे.
ती दिली हो, फुटली नाही ती, ती जाणीवपूर्वक दिली. ती का दिली, काय झालं ते सगळ्यांना माहिती. अरे विशाल पाटील काय बोलतात आता त्याच्यावर मी कशासाठी बोलावं. विशाल पाटील हे जयंत पाटलांच्या विचारांचे वारसदार आहेत खरं तर. विशाल पाटील हे जयंत पाटलांच्या विचारांचे वारसदार आहेत खरं तर. वसंतदादांच्या कुटुंबात जरी जन्माला आले तर.